मित्रांनो नमस्कार. वास्तू तथास्तु यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आणि आपल्या सर्वांना आणि आपल्या कुटुंबियांना वास्तू तथास्तूतर्फे नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आता पाहूया मित्रांनो, हे नवीन 2024 वर्षामधला जानेवारी महिना आपल्या 12 राशींसाठी कसा जाणार आहे. तर 12 राशीमधली पहिली रास मेष राशीचं भविष्य ऐकूयात. आपली व्यावसायिक स्थिती अतिशय चांगली राहील. नोकरदारांना नियोजनामध्ये काही अडचणी येऊ शकतात. उत्तरार्धामध्ये नोकरीसाठी चांगला आहे, व्यवसायासाठी चांगला आहे. संततीविषयक शुभवार्ता मिळतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. पोटाचे विकारसुद्धा होऊ शकतात. आर्थिक व्यवहारातून धोका संभवतो. सरकारी कामास उत्तरार्ध चांगला आहे. काहींना मनाविरुद्ध प्रवास करावा लागेल, पण कलाकारांना चांगल्या संधीसुद्धा मिळू शकतात. यानंतर आहे दुसरी रास वृषभ रास. उद्योग व्यवसायात आवक चांगली राहील. नोकरीमध्ये थोडा अडचणीचा काळ आहे. आर्थिक गैरव्यवहार टाळावेत. कुसंगत टाळावी. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवावे. कुटुंबात गैरसमजाचे वातावरण होऊ शकते. आईवडिलांविषयी चिंता आणि संततीच्या वर्तणुकीवर थोडेसे लक्ष देणं गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना कष्टांनी यश मिळेल आणि प्रवाससुद्धा तुम्हाला कोणताही फायदेशीर होऊ शकतो. यानंतर आहे तिसरी रास मिथुन रास. व्यवसायामध्ये आर्थिक चढ उतार होऊ शकतात. नोकरीमध्ये मनाविरुद्ध घटना घडू शकतात. संततीच्या बाबतीमध्ये काही चिंता निर्माण होऊ शकते. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. जोडीदाराबरोबर वादाचे प्रसंग येतील. उष्णतेच्या विकारापासून थोडं सांभाळलं पाहिजे. वैवाहिक जीवनात गैरसमज होतील. भावंडाच्या बाबतीत काही अडचणी निर्माण होऊ शकतील. प्रवासात सावध राहावे आणि अनामिक भीती थोडीशी टाळावी. यानंतर आहे कर्क रास. व्यवसायामध्ये आर्थिक नुकसान, मौल्यवान वस्तू चोरीस जाणे. नोकरीमध्ये पूर्वार्ध थोडा चांगला राहील. संततीमुळे खर्चात वाढ होईल. विद्यार्थ्यांच्या प्रयत्नांना यश मिळेल. शारीरिक कटकटी वाढतील. नोकर वर्गावर विश्वास ठेवू नका. खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवावे. भावंडामुळे आणि शेतीच्या व्यवहारामुळे तुम्हाला मनस्ताप संभवतो. यानंतर आहे सिंह रास. व्यावसायिक प्राप्तीसाठी चांगला आहे. नोकरदारांना उत्तरार्ध चांगला राहील. संततीच्या आर्थिक बाबीवर थोडे लक्ष ठेवावे. विद्यार्थ्यांना अति आत्मविश्वास घातक ठरू शकतो. सरकारी कामात सफलता मिळेल. बोलण्यातून गैरसमज, कलाकारांना संधी राहील. अनोळखी लोकांशी व्यवहार टाळावे. प्रवासात वस्तू जपाव्या. मित्रांशी वाद कमी करावे. यानंतर आहे कन्या रास.
संततीवर नसते आळ येण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांना खूप परिश्रम करावे लागतील. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरदारांना संमिश्र परिणाम मिळतील. अविचारी आर्थिक व्यवहारातून फसवणूक होऊ शकते. कुटुंबामध्ये आर्थिक बाबीवरून तेढ निर्माण होईल. स्वतःबद्दल गैरसमज होणार नाहीत याची काळजी घ्या. तुमचे वडीलधारे व्यक्ती यांची तुम्ही काळजी घेतली पाहिजे. यानंतर आहे तूळ रास. यानंतर आहे तूळ रास. कोणत्याही आमिषापासून, व्यसनांपासून दूर राहणं गरजेचं आहे. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरदारांना संमिश्र परिणाम मिळतील. संततीच्या बाबतीत शुभ वार्ता मिळतील. विद्यार्थ्यांना संभ्रम अवस्था राहू शकते. प्रवासात मौल्यवान वस्तू जपाव्या. आईवडिलांविषयी चिंता राहू शकते. सरकारी कामास पूर्वार्ध चांगला आहे. खेळाडूंना चांगल्या संधी येतील. मित्रांची चांगली साथसुद्धा मिळू शकेल. यानंतर आहे वृश्चिक रास. व्यावसायिक आवक चांगली राहील. नोकरीमध्ये मनाविरुद्ध घटना घडतील. कौटुंबिक खर्च वाढतील. संततीला अनपेक्षित अडचणी येऊ शकतात. विद्यार्थ्यांना शुभ परिणाम मिळतील. जोडीदाराच्या बाबतीत साशंक वातावरण निर्माण होईल. बोलण्यातून वादाचे प्रसंग येतील. सरकारी कामास उत्तरार्ध चांगला आहे. आर्थिक चोरीचे प्रसंग होतील. प्रवासात संमिश्रता राहील. यानंतर आहे धनुरास. उद्योग व्यवसायामध्ये तुमचे अंदाज अतिशय उत्तम राहतील. नोकरीच्या ठिकाणी काही ठिकाणी आरोप होऊ शकतात. संततीच्या बाबतीत शुभ घटना घडतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. व्यावसायिकांना सुद्धा मनाप्रमाणे यश मिळेल. जोडीदाराबरोबर गैरसमज होणार नाही याची काळजी घ्या. बोलण्यातून वादाचे प्रसंग येऊ शकतात. सरकारी कामास उत्तरार्ध चांगला आहे. आर्थिक चोरीचे प्रसंग येऊ शकतील अथवा कोणत्याही पद्धतीने तुम्ही अतिभरवशामुळे नुकसान होऊ शकतं. रक्तदाब असणाऱ्यांनी काळजी घ्यावी. कलाकारांना संधी मिळेल आणि सासूरवाडीची काळजी घेणं यंदा खूप गरजेचं आहे. यानंतर आहे मकर रास. व्यावसायिक प्रलोभनापासून नुकसान. नोकरीमध्ये कायद्याचे उल्लंघन टाळा. संततीला संसर्गजन्य बाधा होण्याची शक्यता. विद्यार्थ्यांना मानसिक अस्थिरता राहू शकते. तब्येतीच्या काही कारणांच्या बाबतीत तुम्ही दुर्लक्ष करू नका. सरकारी कामात व्यत्यय निर्माण होतील. अनावश्यक खर्चाचे प्रसंग टाळा. प्रवास फायदेशीर राहतील. मित्रांकडून साथ चांगली मिळेल. कोणत्याही प्रकारची मध्यस्थी टाळावी. यानंतर आहे कुंभरास.
साडेसाती असल्यामुळे उद्योग व्यवसायामध्ये आवक चांगली राहील. नोकरीत पूर्वार्ध कटकटीचा राहील. संततीच्या वर्तणुकीवर पूर्ण लक्ष द्यावे. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश लाभेल. जोडीदाराच्या विक्षिप्त वागण्यामुळे त्रास होऊ शकतो. खेळाडू व कलाकारांना शुभ दिवस आहेत. कुटुंबामध्ये काही समस्या जाणवतात. सरकारी कामे पूर्ण करून घ्यावी. प्रवासात काळजी घ्यावी. पोटाचे त्रास होऊ शकतात. यानंतर आहे 12वी रास मीन रास. संततीच्या बाबतीत अडचणी राहतील. विद्यार्थ्यांना मनाप्रमाणे यश मिळेल. व्यवसायामध्ये बेसावध राहू नका. आर्थिक नुकसान होऊ शकतं. नोकरदारांनी प्रलोभने टाळावीत. कौटुंबिक बाबतीत मानसिक तणाव होऊ शकतो. जोडीदाराला त्रास होऊ शकतो. सरकारी कामात सफलता मिळेल. नव्या ओळखीतून लाभ होतील. तब्येतीची काळजी घ्यावी. प्रवासामध्ये कोणतेही नुकसानीचे प्रसंग टाळावे. तर हे होतं मित्रांनो आपल्या 2024 जानेवारी महिन्याचं 12 राशींचे राशी भविष्य. मित्रांनो, तुम्हाला परफेक्ट कुंडली किंवा वास्तुशास्त्राचं मार्गदर्शन हवं असेल तर 9021900600 या नंबरवरती कॉल करा आणि अपॉइंटमेंटसाठी नाव नोंदणी करा. कोणत्याही प्रकारचे तुम्हाला वास्तू आणि ज्योतिष्य प्रॉडक्ट हवे असतील तर तुम्ही vastutathastu.com या वेबसाईटला लॉग इन करा आणि तुम्ही तुमचे प्रॉडक्ट घरपोच मागवा. शुभम भवतु, शुभ आशीर्वाद. पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.